गरिबाला न्याय, गरिबाला न्याय, ग्रामीण भागातल्या गरिबांना न्याय.
11 ऑगस्ट तहसील कार्यालय चाळीसगाव या ठिकाणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने या तालुक्यातील तलाठी, गिरदावर, ग्रामसेवक, नर्स, कृषी सहाय्यक, लाईनमन हे सज्जात राहत नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांना लाखो रुपयाचा भुर्दंड सहन करावा लागतो. या मागणीसाठी आणि तालुक्याच्या अनेक गावात आधार कार्ड दिले जात नाहीत, रेशन कार्ड दिले जात नाहीत, रेशन कार्ड आहेत पण त्याचे साहित्य दिले जात नाहीत. या प्रमुख मागणीसाठी तहसील कार्यालय मोर्चा काढण्यात आला. मोर्चा अत्यंत आक्रमक पद्धतीने होता, पण माननीय तहसीलदार साहेबांनी या मोर्चाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून तात्काळ आधार कार्डचे विषय मंजूर केलेले आहेत. ज्या लोकांना रेशन कमी मिळतं त्यांनी ताबडतोब संपर्क साधावा, त्यांना रेशन दिले जाईल आणि जे तलाठी सज्जात राहत नाहीत यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. उर्वरित विषय गटविकास अधिकारी यांचा आहे, त्यांची आम्ही वाट पाहत आहोत. त्यांनी उत्तर समाधानकारक नाही दिलं तर त्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यांनी काही जरी केलं, किती पोलीस फोर्स जरी लावला, आज आमच्या महिला त्याच्या तोंडाला काळं फासणार आहे.
विचारला की आंदोलन करेपर्यंत प्रशासन करतं काय? प्रशासन ही एक सिस्टीम आहे. मी तालुक्याचा तहसीलदार आहे, माझ्याकडे 60 तलाठी आहेत, 9 सर्कल आहेत.
ऑफिसमध्ये 25-30 लोकांचा स्टाफ आहे. मी माझ्या नोकरीला, माझ्या पदाला शासनाचे सेवक म्हणून, जनतेचा सेवक म्हणून मी न्याय द्यायचा मी प्रयत्न करतो प्रामाणिकपणे, एवढं मला माहित आहे. याच्यानंतर प्रत्येकाने आपापली जबाबदारी जर पार पाडली, दिवसभरामध्ये माझ्याकडे कमीत कमी असे 10 लोक येतात की त्यांचे कामं तलाट्याकडे अडलेले असतात. ते काम जर तलाट्याने तिथे सोडवलं तर तो माणूस तहसील कार्यालयावर येणार नाही. याच्या वेळोवेळी सूचना दिलेल्या असतात लोकांना. पत्र माझ्याकडे मात्र माणूस आल्यानंतर जोपर्यंत त्याचं काम होत नाही तोपर्यंत तो माझ्या केबिनमध्ये जात नाही. मी स्वतः माझ्या कामाशी समाधानी असतो. बाकी अजून मागणी काय बोला.
डिजिटल इंडिया, महिलांचे शौचालयाचे पैसे खाल्ले, घरकुल खाल्ले, त्या चॅनलनी घरकुलाचे पैसे खाल्ले.
शौचालय खाल्ले.